समाजातील होतकरू आणि समाजासाठी झटणारं व्यक्तिमत्व अर्थात प्रदीप डोंगरे हे आत्ता आपल्यात राहिले नाहीत. समाजासाठी काम करणारं हे नेतृत्व गावाच्या कुणबी नोंदी सापडाव्यात म्हणून हैदराबादला जवळपास 8 ते 15 दिवस त्या ठिकाणी होते आणि गावातल्या कुणबी नोंदी त्यांनी सापडून या ठिकाणी आणलेल्या हे आपल्याला पाहायला मिळतात. आज बीड जिल्ह्यातलं तांदळा हे गाव पूर्णपणे OBCमध्ये निघालं आहे. त्यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा जर असेल तर ते पत्रकार प्रदीप डोंगरे. पत्रकार प्रदीप डोंगरे यांना अटॅक आला आणि ते आत्ता आपल्यात नाही आहेत. त्यांच्या घरी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil सांत्वन भेट करण्यासाठी गेले पोहोचलेले आहेत आणि आपण पाहतो आहे ही सध्याची अपडेट आहे. आणि संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांना त्यांची आई भेटल्यानंतर एक वाक्य बोलली आणि तो नक्कीच काळजाला पाझर फोडणार आहे.
राहू द्या नगर.
त्या म्हणाल्या की दादा, आता माझा लेक तर नाही राहिला, पण तुम्ही तुमचं आयुष्य जपा आणि तुम्हाला तुमची आम्हाला गरज आहे. आणि त्याच वेळेस दादांनीही सांगितलंय, मी पण तुमच्या लेकासारखाच आहे, कारण प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले हे शब्द ऐकून. कारण समाजासाठी झटणारं हे नेतृत्व आणि ज्या पद्धतीनं रामजी पांगिरांनी छत्रपती Shivaji महाराजांना म्हणावं, माझा मुलगा गेला तर जाऊ द्या आणि तुम्ही तुमचं तुम्ही जपले गेले पाहिजेत, त्याच पद्धतीनं आज पुन्हा इतिहासाची प्रचिती पाहायला मिळाली. आज म्हणजे डोंगरेंच्या घरी गेल्यानंतर प्रत्येकाच्याच हृदयाला पाझर फुटला. ही घटना इतिहासात नक्कीच लिहिली जावी अशी ही घटना आहे. आणि संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांचे ते समर्थक होते. वारंवार Antarvali सराटीमध्ये ते येत होते, आंदोलनाला पाठिंबा देत होते आणि आज ते आपल्यात नाही आहेत हे कळताच वाढदिवस बाजूला सोडून संघर्षयोद्धे Manoj Jarange patil त्यांच्या घरी सांत्वन भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. वाढदिवसाचा उत्सव मोठा आहे, पण वाढदिवस बाजूला सोडून आपल्या समाजासाठी, आपल्यासाठी जो व्यक्ती काम करतोय त्या व्यक्तीसाठी नक्कीच कायम तत्पर असलेलं नेतृत्व संघर्षयोद्धे Manoj Jarange patil. हे आत्ताचं अपडेट आपण पाहतोय. हे आहे म्हणजे प्रदीपजी डोंगरे यांच्या घरचं आहे.
संभाजी Raje संगत आहे, नाना संगत आहे, संभाजी Raje संगत.
हो ना, कंटिन्यू असायचं हो, प्रत्येक वेळी असायचे. आणि आपला लढा झाल्यापासून पहिल्या दिवसापासून नव्हतं प्रत्येक बातमी आपण आंदोलन तिकडून पाठवणार बोललो एकत्र Antarvali असं इथं असं.
काय नको, काय नको, काय नको.
दुःखाच्या हात नको, दुःखाच्या हात.